आशुतोष काळे यांची कॉर्नर सभा संपन्न. कोपरगाव विधानसभा मतदारसंघ सार्वत्रिक निवडणूक 2024 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजप, शिवसेना, RPI Athawale गट व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार आशुतोष अशोकराव काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी
प्रभागातील अनेक महिला व पुरुष या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या एक नंबरच्या बटनासमोर चिन्हासमोरचं जे बटन आहे हे दाबून दादांना एक हे जे ऐतिहासिक विजय होणार आहे दादांचा, तर या ऐतिहासिक विजयात आपण सर्वांनी वार्ड क्रमांक 3च्या समस्त नागरिकांनी मोलाचा वाटा उचलावा व दादांना भरघोस मतांनी निवडून द्यावे अशी आपल्या सर्वांना विनंती करतो.
या कॉर्नर सभेच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छितो, दादा आमदार झालेले, ही जी कॉर्नर सभा आहे ही फक्त लीड वाढवण्यासाठी आणि हा लीड आपल्या कोपरगाव तालुक्याचा आवाज महाराष्ट्रात बुलंद करणार आहे. महाराष्ट्र विधानसभेत आपला आवाज गाजायला पाहिजे. आपण इथं जे जमलेलो आहे ते फक्त दादांना मंत्री करण्यासाठी जमलेलो आहे, कारण दादांचे काम इतके, सगळे कार्यकर्त्यांनी कामं सांगितले, आपण भाषणं पाहिले, आपण न्यूज पाहिले, या प्रत्येक गोष्टी दादांचे आपण काम पाहिले. परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, का दादांनी जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या मुद्द्यावर बोलताना मला एक प्रश्न चांगला आठवतो, का दादांनी जे कामं केले त्याचा सगळ्यात मोठा प्रश्न त्या दिवशी मी एक ऐकलं कार्यकर्ता आमच्या नेत्यांच्या तोंडातून, का 1987 साली पाणी प्रश्न किती जिवारीचा होता. 1987 साली या कोपरगाव शहराला कुपनावर पाणी वाटलं गेलं. आपले ज्येष्ठ लोक इथे आहे आणि तो किती जिवारीचा प्रश्न होता. काही लोकांनी त्या पाण्याच्या प्रश्नावर राजकारण केलं, परंतु दादांनी राजकारणात राहून राजकारणातले मुद्देच संपवले. पाणीचा प्रश्नाचं राजकारण होतं, तो राजकारणाचा मुद्दा संपवला. बेरोजगारीचा प्रश्न होता, तो आता MIDC आपली इथे मंजूर झाली, तो मुद्दा संपवला. म्हणजे मुद्दे संपवणारा नेता आपल्याला लाभलेला आहे आणि या नेत्याला आपल्याला लाखोच्या 1 लाखाच्या पार लीडने आपल्याला निवडून द्यायचंय, एवढी मी आपल्याला विनंती करतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला फक्त इकडं ना इकडं पाहता ना तिकडं पाहता 1 नंबरचं बटन दाबायचं.
आपल्याला येत्या 20 तारखेला मतदान करायचे. आपल्याला मतदान हे आशुतोष दादांनाच करायचे. तर मतदान का करायचे या भरपूर गोष्टी, पण मी म्हणतो या 5 गोष्टींकरता आपण मतदान करायचे. एक पाण्यासाठी, एक रस्त्यांसाठी, एक आरोग्यासाठी, एक उद्योगधंद्यासाठी आणि एक आपल्या व्यवसायासाठी. पाण्यासाठी का? तर 2019च्या निवडणुकीच्या पहिले निवडणुकीला सामोरं जाताना दादांनी आपल्याला एक कोपरगाव शहरातल्या जनतेला एक शब्द दिला होता.
कोपरगाव शहरात आपण 8 दिवस 15 दिवस पाणी, 8-8 दिवसांनी 15 दिवसांनी पाणी घ्यायचो. दादांनी शहरात फिरत असताना ही परिस्थिती पाहिली आणि दादांनी आपल्याला निवडणुकीला सामोरं जाताना एक शब्द दिला होता की तुमच्या माता भगिनींच्या डोक्यावरचा हंडा आणि गल्लीबोळातील समोरील पाण्याच्या टाक्या काढल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि त्या शब्दाप्रमाणे दादांनी 2019 निवडून आल्या आल्या जे पहिलं काम केलं तर ते पाण्याचं केलं.
सार्वत्रिक निवडणूक 2024 या निमित्ताने आयोजित या कॉर्नर सभेचे अध्यक्ष कोण? बाळासाहेबजी नरोडे या निमित्ताने उपस्थित असलेले या परिसरातील सर्व ज्येष्ठ व्यक्ती, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, या ठिकाणी उपस्थित असलेल्या मोठ्या संख्येने आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, सर्व उपस्थित बंधू, उपस्थित सर्व पत्रकार, येत्या 20 तारखेला म्हणजे आज पासून 5 दिवसांनी आपल्या सर्वांना महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी कोण असावा हे ठरवण्यासाठी त्या ठिकाणी मतदान करायला जायचं. कॉर्नर सभेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मी विनंती करायला आलो, ज्या पद्धतीने आपण 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीला मला भरभरून मतदान केलं, मताधिक्य दिलं, तशाच पद्धतीने किंवा त्याच्याही पेक्षा जास्त प्रचंड मताधिक्याने आपण सर्वांनी मला पुन्हा एकदा आपल्या सर्वांची काम करण्याची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या निमित्ताने आपल्या सर्वांना करतो.